नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोट येथील श्रीराम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष ऋषिकेश विठ्ठल लोणारी कोळी यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील गावांना प्रभू श्रीरामचंद्रांच्या एकशे एक मूर्तींचे वाटप करण्यात आले. हा मूर्ती वाटप सोहळा येथील प्रियदर्शिनी कार्यालयात संपन्न झाला. हा मूर्ती वाटप सोहळा या कार्यक्रमास दिव्य सानिध्य लाभलेले विरक्त मठाचे मणिप्र बसवलिंग महास्वामीजी, समाधी मठाचे वेशास्त्र अण्णू महाराज, कुरनूरचे परमपूज्य अब्बा महाराज यांच्या हस्ते, तसेच सोलापूरमध्येचे आमदार देवेंद्र कोठे, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांचे चिरंजीव प्रथमेश इंगळे, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोल राजे भोसले, माजी नगरसेवक मिलन दादा कल्याण शेट्टी, माजी उपनगराध्यक्ष दिलीप भाऊ सिद्धे, माजी उपनगराध्यक्ष यशवंत तात्या घोंगडे, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील, शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख, माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे, आर पी I तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे आदी उपस्थित होते.